जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील शहादा येथील एका अवयवाने तब्बल 17 दिवसात 6000 किलोमीटर अंतर पार करण्याचा निर्णय करीत, त्याने शहादा ते लेह लडाख या दिशेने आता प्रवास सुरू केला आहे. मोटरसायकलचा धगधगणारा हा साधा सुधा आवाज नाही, तर हा आवाज आता जवळपास 17 दिवस आणि 6000 किलोमीटर पर्यंत धडधडणार आहे. नंदुरबार जिल्ह्यातील शहादा येथील रहिवासी असलेल्या योगेश गांगुर्डे हे आपला बाईक रायडिंगचा छंद जोपासण्यासाठी शहादा ते लेहच्या 6000 किलोमीटरच्या प्रवासाला निघाले आहेत. नंदुरबार जिल्ह्यातील शहादा शहरात असलेल्या वीज वितरण कंपनीमध्ये कर्मचारी असलेले, योगेश गागुर्डे हे बाईक रायडर, वडिलांच्या आकस्मिक निधनाने त्यांच्या जागी अनुकंप तत्तावर नोकरीला लागलेले योगेशने आपला बाईक रायडिंगचा छंद जिवंत ठेवला असून आणि आपला हाच छंद जोपासण्यासाठी ते आपल्या रॉयल एनफिल्ड बुलेटवरून शहादा ते लेह या 6000 किलोमीटरच्या प्रवासाला निघाले आहेत. आज सकाळी 7 वाजल्यापासून त्यांनी लेहच्या दिशेने आपला प्रवासाला सुरुवात केली आहे. योगेश आपल्या बाईकवरून दिवसाला 500 ते 600 किलोमीटरचा बाईकने प्रवास करणार आहेत. महाराष्ट्र, मध्य प्रदेश, राजस्थान, हरियाणा, पंजाब, जम्मू, श्रीनगर, कारगिल, लेह लडाख, मनाली, दिल्ली मार्ग परत शहादा असा त्यांचा प्रवास करणार आहेत. 16 ते 17 दिवसांच्या या प्रवासादरम्यान त्यांनी सर्व जय्यत तयारी केली आहे. गेल्या 10 ते 12 वर्षांपासून ते आपल्या रायडिंगचा छंद जोपासत असून त्यांच्या प्रवासात कुठलीही अडचण येऊ नये यासाठीचे साहित्यासह त्यांनी बरीच मेहनत घ्यावी लागली आहे. योगेशने याआधीही देशातल्या विविध भागात बाईक रायडिंग केली आहे. मात्र शासकीय काम करून त्याने आपला जिनवत ठेवलेला हा छंद त्याच्या धाडसाची प्रचिती देत आहे. सध्या पावसाळ्याच्या दिवसात त्यांनी सुरू केलेली ही सफर निश्चितच सुखद राहील हीच अपेक्षा त्यांचे मित्रजन आणि परिवारातील सदस्यांनी केली आहे. शहादा प्रतिनिधीसह सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
माझं नाव योगेश अरविंद गांगुर्डे. मी लद्दाखच्या राईडसाठी निघालेलो आहे आणि आता पर डे जे माझं टार्गेट आहे तर ते कमीत कमी 500 ते 600 किलोमीटर पर डे असं माझं टार्गेट असणार आहे. तर आता सकाळचे वाजलेले आहेत 7. 7 वाजता मी सुरुवात करतोय. तर अपेक्षा करतो की संध्याकाळी साधारणतः 6 ते 7 वाजेपर्यंत, म्हणजे साधारणतः 12-15 तासांमध्ये माझं डिस्टन्स हे कव्हर होईल अशी मी अपेक्षा करतो.